घोलप साहेब, आज बाजार काय?
बाजार साहेब हजार ते अकराशे काही माल आणि काही अकराशे ते बाराशे साडेबाराशे पण आहे. जसा माल आहे तशी व्हरायटीनुसार बाजार आहेत.
तुम्हाला वाढदिवसाच्या जाहीर शुभेच्छा.
Thank you Saheb, thank you thank you.
हो, आज काय बाजार आहे?
बाजार सांगते ना शे-
शेतकरी म्हणून काय?
शेतकरी हजार अकराशे रुपये.
हजार अकराशे. काय मार्केट कमिटीचं नियोजन कसं आहे काय?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर चांगलं आहे.
व्यापाऱ्यांकडनं काही त्रास वगैरे नाही?
काय नाही, काय नाही त्रास.
नमस्कार वाणी सर.
याचे का लावायचे?
हो, काय भाव मागितले?
सातशे एक्कावन्न, सातशे एक्कावन्न रुपये.
सातशे एकावन्न. अरे काय लपून राहिले? बाबा काय भाव मागतात?
मागाच्यात शंभर, दीडशे, दोनशे.
ते खराब माल आहे ना?
हा, खरं.
हो, काय भाव मागताय?
हे हलका आहे, थोडा जुना माल आहे, पाचशे सहाशे मागताय. नवा माल आहे नऊशे हजार.
बाराशे पर्यंत पण आहे ना?
बाराशे गेले, अकराशे.
बाबा काय भाव विकले?
हा,
काय भाव विकले का घेतले?
हे तीनशे रुपयाने दिले.
तीनशे रुपये.
हा.
भुगी आहे ना?
हा, बुगी.
चांगला बाजार भाव मिळतोय.
हा, चांगला बाजार.
किती माल आहे?
आज ते ते चांगला होता.
काय भाव गेला?
पावणे नऊशे रुपयाने दिला, पावणे नऊशे रुपयाने दिला.
पावणे नऊशे.
हा.
ठीक आहे.
या ठिकाणी शेतकरी बांधवातील, व्यापारी बांधवातील यांच्यासाठी रोख सूचना दिली जाते. मार्केट कमिटीच्या आवारामध्ये माल विक्रीस आणल्यानंतर आपण आपल्या मालाची प्रतवारी करून त्या ठिकाणी माल विक्रीस आणायचा आहे. आपल्या मालाचे वजन, वजनाचं बावीस किलो वजन.
बोरसाहेब नमस्कार. किती टोमॅटो?
टोमॅटो साहेब आता संपत आले.
सध्या काय बाजार आहे?
बाजार काय हजार रुपयेपर्यंत आहे, एक हजारापर्यंत.
काय खर्च वजा जाता काय शिल्लक राहतंय का?
फक्त ह्या बाजारात भांडवल निघू शकते, बाकी याच्या व्यतिरिक्त काही रुपया मिळू शकत नाही.
कशामुळे?
बाजार झाडाला मालच कमी लागले. उष्णता इतकी का चाळीस पंचेचाळीसपर्यंत टेम्परेचर होतं, फुलं लागली नाही, फुलं लागल्यानंतर ते सेटिंग झालेलं नाही आणि हीट इतकी असल्यामुळं झाडाची ग्रोथ पण झालेली नाही, आवक घटली नाही.
म्हणजे आवक घटली.
ते एकरी हजार कॅरेट जात होते समजा, ते आता जातात किती तीनशे चारशे ते पाचशे सहाशे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी साधारण खर्च दीड लाखाच्या पुढे तर जातोच, पण मजुरीचा खर्च वाढलेला आहे, लेबरचा खर्च वाढला आहे, सुतळीचा खर्च.
भाई आप कहाँ के हो?
मुंबई, मुंबई विरार।
इधर काय के लिए आए?
टमाटर लेने हम्म बेचेंगे तो ना।
टमाटर लेने के? क्या रेट है फिर अभी?
अभी विरार में हजार हजार बारह सौ पंद्रह सौ बिक रहा है चालीस।
उधर और इधर
इधर तो वही भाव चल रहा है, आठ सौ नौ सौ, आठ सौ नौ सौ हज़ार।
लोग तो ज़्यादा बोल रहे हैं, बारह सौ रुपये.
तो वहाँ बिकता है ना बारह सौ, वहाँ बिकता है ना बारह सौ।
अच्छा, वहाँ बेचते हैं और इधर आठ सौ नौ सौ.
हम्म, बेचते आठ सौ नौ सौ।
अच्छा.
नवा माल किती?
हा सगळाच नाव आहे, जुना कांताच नाही.
काय देऊ करून ते?
आता बघा ही दोन मागे हजार रुपये.
कोणती दोन?
काय बघा ही ही एक वक्कल आणि एक वक्कल आहे ना धरले अकराशे रुपये लाभ. बाकीचे माहिती आहे साडे
बाकीची कोणती?
बाकीचे बघा ती एक वक्कल आहे, ते दहाच आहे, ते पाचचं आहे, हे पाचचं आहे,
ही ही कितीच आहे? पाचचं एक चालेल मला. हे पाच द्या सोडून. हे कितीच आहे?
ते चारचं आहे,
हे मी हे दोन जात्यात ना फक्त.
ही दोन जाते.
अजून राहत आहे कोणतं? मग पाच झालं. अजून सांगा बरं.
ते पाचचं वक्कल आहे, हे नऊचं वक्कल आहे, नऊचं वक्कल आहे.
हां, राहणार आहे आपलं सांगा.
बघा, हे सात आहे, हे पाच
ही साडेआठशे होती.
ये चार है, ये चौबीस है.
चोवीसचं काय केले?
साडेआठशे मागत चोवीस हजार रुपये मागत यात, अकराशे रुपये द्यायचे शेतकरी मध्ये.
हां, चोवीस आणि पाच टाकू का आधी ते?
हा
चोवीस आणि पाच टाकू. तुमको कौन सा डालने का है? ते कितीचे आहे?
ये ये इनका दस तो बोला.
तिकडचं दहाच आहे.
चोवीस वाला कोणता आहे? चलो
नहीं, ये डालो ना सर, थोड़ा कलर में चाहिए.
थांबा ना.
चोवीस वाला कोणता आहे? चोवीस काका लावा एक हजार रुपये लावले.
एक हजार शेतकरी अडून बसाय ना अकराशे.
हे कितीच आहे? पाचचं चोवीसचं. आणि ते कितीच आहे तिकडचं?
तिकडचं दहाच.
हे काय
असं नाही का? इकडचं काय लावलं? पाच नाही दिलं, दिलंच नाही, एकही नाही दिलेलं अजून.
हे दिले म्हणतात ना. दिशी नाही लागून. हे कितीच आहे?
चार
हे चार पण टाकायचे नाही, हजारमध्ये घ्यायचे.
हो दिनेश भाऊ. हो, काय बाजार भाव आहे आज?
एक हजार रुपये घेतले.
चांगल्या टोमॅटोला एक हजार आणि गावठीला
गावठी अकराशे बाराशे.
अकराशे बाराशे. जास्त आवक कुठली होते?
लोकल आवक आहे सगळी.
लोकल आवक.
क्या बोलना है सेठ?
क्या बाजार है आज?
बाजार तो बरस ही है, सात से पासून बारह से साढ़े बारह से बाजार है. माल बघून.
कहाँ से आए?
मुंबई बोरीवली.
बोरीवली. उधर का क्या रेट से बेचते हैं?
उधर से जैसा माल है उधर भी बिक रहा है, समझो आप हजार रुपए से लेके सोलह सौ सत्रह सौ रुपए तक का बिक रहा है माल.
बाजार बढ़ेगा या कम बढ़ेगा?
तीस किलो तीस किलो वहां पे तीस किलो बिक रहा है.
बाजार
हाँ?
बाजार बढ़ेगा क्या?
उसका कुछ बोल नहीं सकते सेठ भाई. देखो साउथ, गुजरात, अमरोहा सब जगह पे माल है. अब कौन सा माल कितने बारिश में चला जाता, कौन सा माल कितने बारिश में रुकता, उसके ऊपर डिपेंड है. अमरोहा फेल हुआ अगर खत्म होने वाला है तो बाजार बढ़ भी सकता है.
बढ़ सकता है. काय बाजार भाव?
हा काय
बाजार भाव
काय भाव दिला शेतकरी सांगा.
बाजारभाव काय एक हजार बा- पाचशेपासून एक हजार बाराशे ग्याराशे बाराशे नाही का, साडेबाराशे गेले नाही का हे?
गेलं की कुठं नाही म्हणतो.
हा पण काय होतं, पावसामुळे माल खराब झाले, व्यापारी वर त्यात कसंही भरलं तरी सांगा त्यात.
आणि शेतकरी लय अडून धरलाय आता.
आणि बरं का, हे रेट ठरवून येतात हजारांनी आणि थांब सु सुरू रेट ठरवून द्या, ते गेल्या का असं उन्ही बिणी निघातं शंभर रुपये दोनशे रुपये कमी देतात. तू तू घबरे, तुला माहिती आहे, आमचं झालेलं हे हे भेटला एक दिवस मी सातशे तीस रुपये माल दिला यांना.
हा. आणि माल खराब निघाला नाही निघाला?
थांब एक मिनिट, बारिश पाऊस झाला याने लगेच शंभर रुपये कमी केले, ठीक आहे हरकत नाही.
हा अमोल भाई नमस्कार.
परत याला म्हणलं माझ्या मालक येऊ नका, मी पाचशेने माल घालीन. खरं आहे का नाही सुनील भाई? आपलं हॅलो, चांगलं आहे परिस्थिती पाऊस नाही, मार्केट कमिटी सर्व चांगलं आहे, व्यापारी चांगलं, त्यांनाही बा ते वडत्यात.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे,
आज माल भरला आपल्याला कळ ना, तिकडे मला रोड खराब होत्यात, ते बा ते आज तसं ज्याचा चांगला माल आहे ना, पण ते कमी होणे मागा मागा लागले ना,
पावसामुळे माल खराब होऊ राहिला सांगा की.
खराब झाले बरोबर आहे.
मग त्यांची काही युनिटी असते का?
किती जर शेतकरी निवडून आणले तरी एक दोन किलो माल खराब निघू राहिला.
नाही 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 युनिट नाही हो, खराब निघतो त्यांचं, त्यांचे पैसे झाले आम्हाला वाटतंय, पण ते लय कापी शेतकऱ्याला.
शेतकरी लय वाढून धरते हे सांगत नाही तुम्ही.
ऐंशी क्रेट तर शंभर रुपयाने आठ हजार रुपये कमी झाले, नाही झाले
झालं की
शंभर रुपयाने आठ हजार कमी झाले, बरं ठीक आहे हरकत नाही. मी म्हणलं नमस्कार, तुम्ही चहा प्या, माग येऊ नका.
गप्पा मारतो मला करून
तुमची दोस्ती कायम राहो, तुमची दोस्ती कायम राहो.
हां नाही नाही दोस्त काय आज आजही हजार रुपयाने माल घातला, अकराशे साडे अकराशे खाली जात नाही.
दोस्ती लय भारी आहे.
पण मी यांना बोललो च वाणी भाई वाणी साहेब, त्याला म्हणलं चहा प्या, बाकीचं कुठं नको आहे, माणूस चांगला आहे.
पावसामुळे पावसामुळे हम्म, बस बस राहू दे राहू दे राहू दे, आता लय भारी झाले.
माणूस
नाही नाही.
हो, काय भाव मागतायत?
मागत्यात नऊशे साडे नऊशे.
काय भाव द्यायचा?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. कुठली टोमॅटो आहेत?
बदगी बेलापूर. बदगी बेलापूर.
बदकी बेलापूर. कुठल्या जातीचे?
अथर्व.
किती क्रेट आहे?
एकतीस.
एकतीस.
क्या रेट से मांग रहे हैं?
ये हल्का माल है सिटी, हल्का बारिश वाला माल है ये सात सौ साढ़े सात सौ आठ सौ रुपये मांग रहे हैं।
हल्का माल है। और ये बाजू वाला, ये बाजू वाला
बाजू वाला वो तो हजार ग्यारह सौ रुपये.
देखो, चलो ना चाचा, आओ जरा उधर.
हाँ वो जा जाओ ना,
चांगलं राहिली, दुसरी राहिली.
ये नया माल है, ये हजार ग्यारह सौ रुपये बारह सौ रुपये ऐसे जा रहा है ये माल.
बाराशे रुपये.
हाँ बारह सौ रुपये.
हो, बाराशेने मागतायत ना.
योगेश या लाईव्ह.
हो, बाराशे रुपयाने मागतायत ना.
हाँ म्हणा ना बाराशे माल
काय बाराशे द्यायला काय अडचण आहे? ते काय हो, काय बोल रहे हैं?
हजार पासून बाराशे रुपये पर्यंत जाते माल पाहून.
इसका रेट बोलो.
इसका रेट हजार रुपये.
हजार रुपये.
हाँ.
मारले आता नवीन चाललं.
ती मग गाडी होती ती त्याच्यात नाही थोडं वजन भरून घे.
वजन भरा. काटा केला, काटा केलाय का ना?
वजन लागेल बरं का वजन.
वजन केलंय का?
वीस किलो आहे.
वीस ते
वीस नाही बावीस लागेल.
नाही, बावीस केलंय का वीस केलंय?
बावीस किलो केले.
जाळीच आहे, वीस किलो असेल.
गाडीत नाही नाही बावीस बावीस लागतो.
बरं, वजन करून द्या त्यांना, चला.
ते पलटी का नाही तर पलटी व्हायला पाहिजे.
वजन द्यायला लागलो ते ते ना हे पण निघणार आहे, ते पण टाकून घ्यायचे.
ते आहे
ते बी सांगत
काय भाव?
एखादा अर्धा येतात पहिल्या गाडीतलं खाली गेलं त्याच्यापेक्षा थोडं हे
नऊशे एक्कावन्न. आमची आज कुठं गाडी आहे?
एक गाडी आली
आणि साहेब आमच्या फोटो येऊ
आपाचा काढा.
नाही, माझा काढा.
पाहिला जा करा खाली जा.
नमस्कार, आज काय बाजारभाव आहेत?
आज बाजार आहेत हजार, अकराशे, बाराशे.
म्हणजे हजार कुठल्या जातील आणि बाराशे कुठल्या जातील आहेत?
जरा साईजमध्ये माल आहेत, थोडे डिस्कलर माल आहेत, ते काही हजार रुपये विकतायत. चांगले माल बाराशे रुपये विकतायत.
का बाजार वाढण्याची शक्यता?
हो, बाजार वाढतील एक आठ एक दिवसात. साऊथचं लोडिंग चालू झाल्यानंतर बाजार वाढतील. साऊथ म्हणण्यापेक्षा तुमचं गुजरात लोडिंग चालू झाल्या अं, नंतर बाजार वाढतील. आता काय आले कोठाचे, अमरोहा वगैरे माल चालू आहेत.
कुठल्या जातीला जास्त मागणी आहे?
सध्या आता बासष्ट बेचाळीस, पाचशे पंच्याहत्तर. अथर्व जरा पाऊस पडल्यानंतर ब्लास्ट होतं.
आणि ते गावठी टोमॅटो कुठले ते साऊ?
साऊला पण चांगलं डिमांड आहे, पण ते आपल्या मार्केटमध्ये तितके येत नाही, दहा एक पर्सेंटच मालाच माल येतोय तो.
साऊला रेट सध्या किती आवक होती क्रेटची?
सध्या कॅरेटची आहे पन्नास एक हजार कॅरेटची आवक आहे आपल्या मार्केटमध्ये.
एका क्रेटमध्ये किती टोमॅटो असतात आणि किती असायला हवीत किलो?
एका कॅरेटमध्ये बावीस किलो कॅरेट पकडून माल असतो. काही काही शेतकऱ्यांच्या याच्यात अं, जाळी पकडून वीस किलो, एकवीस किलो काही काही लोक आणतात, ते नाही आणली पाहिजेत.
बावीस किलोचं फायनल ठरलेलं आहे का?
बावीस किलो ठरलेलंच, कॅरेटसह बावीस किलो.
म्हणजे कॅरेटचं क्रेटचं.
काय म्हणजे शेतकरी सध्या असं म्हणतात, बाजारभाव जरी जास्त असला तरी यंदा टोमॅटोची आवक घटली, उत्पादन घटलं, खर्च खूप झाला.
एवढी हिट असल्यामुळं टोमॅटो थोडेसे आकसले, त्याच्यामुळं तेवढे माल लागला नाही आणि मधल्या हिटमुळे काय व्हायचा, माल छोटा माल पण पिकून येत होता, त्याच्यामुळे ती आवक घटलेली आहे. झाडांवरती आकसा आला होता.
मग आता उन्हाळ्यात जी अ, लागवड झालेली आहे ती टोमॅटो सुरू व्हायला किती अवकाश आहे?
आता एक तरी महिनाभरात अजून टोमॅटो वाढतील, साऊथ वाढेल, आपल्या इथं पण वाढतील.
बाजारात टिकून राहतील?
बाजार टिकून राहतील, एक दहा एक दिवसात बाजार अजून वाढतील.
टोमॅटोला सध्या चांगला बाजारभाव मिळतोय. तुम्ही शेतकरी संघटनेचे नेते आहात, काय सांगाल, अ, काय भावना आहे?
साहेब, आज तर खरं तर दुष्काळाची परिस्थितीमध्ये जुन्नर तालुका असन, आंबेगाव तालुका असन, खेड असन, शिरूर असन किंवा महाराष्ट्रात आ अखंड हा महाराष्ट्र दुष्काळाला सामोरं जात असताना पोटच्या पोराप्रमाणे शेतकऱ्यांनी टोमॅटोला जीव लावलेला आहे. पाठीमागच्या काही काळामध्ये शेतकऱ्यांवरती पन्नास ते साठ रुपये कॅरेटने टोमॅटो खरेदी करीत होते व्यापारी. त्यावेळेस ओतून देण्याची वेळ आली होती, त्यावेळेस शेतकरी अखंडा अखंड कर्जबाजारी झालेला होता. परंतु आज मार्केटमध्ये आलो मी, सगळ्या व्यापाऱ्यांशी चर्चा केली, परत शेतकरी आहेत त्यांनाही विचारलं. आज या ठिकाणी मला वाटते मिनिमम कमीत कमी हजार रुपये कॅरेटला बाजार मिळतोय, परंतु काही ठिकाणी साहेब लोकांची लगेच काही काहींची लगेच बोंबाबोंब चालू झाली. म्हटले का टोमॅटोला हजार रुपये बाजार भेटले. बाजार आज हजार रुपये भेटलेत, पण इथून पाठीमागची परिस्थिती फार वाईट होती. ज्याला परवडत नसेल त्यांनी टोमॅटो खाल्ला नाही तरी काही अडचण नाही, त्यांनी क मुळा खावा, बाकीच्या भाज्यापाल्या आहेत ते खावा, नसेल परवडत तर त्यांनी खाऊ नये. परंतु उगाच शेतकऱ्याच्या पदरात दोन रुपये पडत असताना बोंबाबोंब करू नका. शेतकरी फार अडचणीत आहे. एकतर केंद्र सरकारने पाठीमागच्या काळामध्ये चार वेळा त्या ठिकाणी कांद्याची निर्यातबंदी करून शेतकऱ्यांना फसवलंय. आता कुठेतरी कांद्यालाही थोडेसे बाजार मिळायला लागलेत. स- सरकार वारंवार शेतकऱ्याची फसवणूक करत करीत आले आलेलं आहे, परंतु सरकारला देखील शेतकऱ्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्याने जर पाहिलं नाही किंवा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा शेतकरी हा त्यांना रस्त्यावर, आज सरकारने शेतकऱ्यांना रस्त्यावरती आणायची वेळ आणली, पण भविष्य काळामध्ये सरकारला शेतकरी हा नक्कीच रस्त्यावर आणण्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मूलभूत गरजा असतील, बाजार समितीतले जे काही शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या अडचणी असतील त्या बाजार समितीने त्या ठिकाणी सोडवणे गरजेचं आहे. आणि कुणी या बाजारावरती प्रतिक्रिया देण्याची काही गरज नाही. ज्यांचं कुणाचं बजेट मोडत असन त्यांनी परत त्यांना हात जोडून सांगतो, तुम्ही ए सी हॉटेलमध्ये जाता त्या ठिकाणी हजार हजाराची पाच पाच हजाराची तुमची बिलं होतात. ए सी थिएटरला तुम्ही सिनेमा पाहता त्यावेळेस तुमचं नियोजन ढासळत नाही. मग शेतकऱ्याचा जर शंभर रुपये किलोनी एखाद्या वेळेस एखादा भाजीपाला टोमॅटोला काय एवढे सात आठशे रुपये म्हणजे काय लय बाजार आहे अशातला भाग नाही काही.
माल घटले ना, माल घटले.
एक माल घटलेत म्हणून माल घटलेत म्हणून हे बाजार आहे. आणि या बाजारामध्ये सुद्धा साहेब सगळ्यांचेच पैसे होतात असं नाही. एक ते दहा पाच ते दहा टक्के लोकांचे ज्यांचे टोमॅटो शिल्लक आहेत त्यांचेच पैसे होतात. त्याच्यामुळे कुणीही बंबाबंब करू नका. आहे त्या बाजारामध्ये माल खरेदी करा. आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, त्याला जगवा, जगून द्या. तो जर जगला तर जग ते त्या ठिकाणी अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्राचा जरी क्रमांक उंचीवर जरी असला तरी हा एक शेतकरी राजा रात्रंदिवस कष्ट करीत असतो आणि तुम्हाला या ठिकाणी अन्नधान्य पुरवण्याचं काम करतो. त्याच्यामुळे त्याच्या भाजीपाला तुम्ही चांगल्या दराने खरेदी करा. त्याच एवढंच मी तुम्हाला सांगतो. बाजार समितीमध्ये अनेक या ठिकाणी वाणी साहेब तुम्ही या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तुम्ही आवाज उठवत असता, तुम्हालाही या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बाबा, काय सध्या बाजारभाव काय आहे?
बाजारभाव कमीच आहे तसे, आठशे नऊशे हजार.
किती आहेत? किती अपेक्षित आहे?
अपेक्षित बाराशे पंधराशेपर्यंत जायलाच पाहिजे.
तुमचं गाव कुठलं?
ओतूर.
टोमॅटो किती आहेत?
टमाटा आहे दोन एकर.
आज किती क्रेट आणले होते?
आज पहिल्यांदाच कॅरेट आहे.
किती आणले?
कॅरेट निघतात दहा बारा हाताळायला.
दहा बारा. अच्छा, बा आजचा बाजार काय मिळाला?
हां, आजचा बाजार हजार रुपये
कुठल्या जातीचे आहेत?
ते बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.